बघा, दोन वर्गमुळात दोन गुणिला तीन वर्गमुळात तीन गुणिला सात वर्गमुळात दोन गुणिला चार वर्गमुळात तीन बराबर किती असा वर्गमूळ घनमुळावरील क्रिया या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आता हा प्रश्न सोडवत असताना वर्गमुळात दोन, इथं वर्गमुळात दोन, इथं वर्गमुळात तीन, इथं वर्गमुळात तीन आणि हे सर्व वर्गमुळातील वर्गमुळाच्या बाहेरील हे सर्व पद परस्परांना गुणिले आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की वर्गमुळात दोन गुणिला वर्गमुळात दोन हे वर्गमूळ इथं सुद्धा इथं सुद्धा आहे. या वर्गमुळाला आम्ही संयुक्तिक घेऊ शकतो आणि हे दोन दोन या वर्गमुळाच्या चिन्हामध्ये मांडू शकतो. वर्गमुळाचं चिन्ह इथं सुद्धा दोनला गुणिला, वर्गमुळाचं चिन्ह इथं सुद्धा दोनला गुणिला, म्हणजे या दोनला सुद्धा हे चिन्ह गुणिला, या दोनला सुद्धा हे चिन्ह गुणिला. अर्थात वर्गमुळात गुणाकार चार आणि या चारचं वर्गमूळ दोन असा त्याचा अर्थ. पुढं इथं तीन वर्गमुळात वर्गमुळात तीन गुणिला वर्गमुळात तीन असं जर आम्ही इथं लिहिलं, वर्गमुळात तीन गुणिला वर्गमुळात तीन याप्रमाणे वर्गमुळात तीन गुणिला तीन वर्गमुळात गुणाकार नऊ, अर्थात नऊचं वर्गमूळ तीन, हे दोन पदं आम्हाला सापडतात आणि सगळ्या संख्या वर्गमुळातून बाहेर निघतात. म्हणजे इथं दोन पूर्वीचेच आहेत, परत इथं हे दोन प्राप्त झाले. लक्ष द्या, आता हे तीन येते इथं, हे तीन इथं मांडा, परत इथं हे तीन या वर्गमुळातील आणि या वर्गमुळा मुळातील तीनचा आपण गुणाकार केला, वर्गमुळात तीन गुणिला वर्गमुळात तीन यापासून तयार झालेलं हे तीन उत्तर इथं गुणिला घ्या.
आता बाहेर असलेल्या संख्या सात आणि चार ह्या सुद्धा गुणीला घ्या आणि या सर्व पदांचा संकलित गुणाकार करा. बेदोनी चार त्रि बारा, बारा त्रि छत्तीस, छत्तीस गुणीला सात गुणीला चार हा गुणाकार करू. सात सकम बेचाळीस, चार सात त्रि एकवीस आणि चार पंचवीस सर, परत गुणीला चार, चार दोन्ही आठ सर, चारा पंचवीसाशे शून्य चाळीस दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, म्हणजे एक हजार आठ हे तुमच्या या पदावलीचं विचारल्या उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा जर का सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा हा ग्रुप, म्हणजे वाघसर लय हुशार शायने वगैरे वगैरे काही नाही. दुरितांचे तिमिर जावो माऊलीच्या उक्तीप्रमाणे काया वाचा मनानं कणानं का होईना गोरगरिबाला संपन्न करण्यासाठी माणसानं राबावं हा माझा स्वभाव. आणि लेकरांनो, निमित्त म्हणून हा माझा ग्रुप. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्न, विविध प्रश्नांचा जेव्हा तुम्ही संकलितरित्या सराव करता तेव्हा तुमची तयारी जोमदार होते आणि यश तुम्हाला सलाम ठोकल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.